नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अं, मित्रांनो, कालचं मौजे मायणीचं मैदान चांगल्या अशा नियोजनामध्ये पार पडलं आणि मित्रांनो, कालच्या मैदानात नवम हिंदकेसरी बकासूरला सेमीमध्ये हार पत्करावी लागली. परंतु मित्रांनो, अं, सोबत नंदे होता, तो पण चांगला होता. अं, लक्ष्मणराव मित्रांनो, छोटा लक्ष्मणराव चांगला पळतो मित्रांनो, परंतु बैलगाडी क्षेत्र आहे, हार जीत होत असते. पुढच्या मैदानात नक्कीच नवम हिंदकेसरी बकासुर कमबॅक करेल. आणि मित्रांनो, आता सत्तावीस डिसेंबरला पुसेगाव हिंदकेसरी मैदान संपन्न होते, त्याच्यामुळे मित्रांनो टॉपचे पैरे मयुरशेठ धुमाल आता येणाऱ्या आगामी मैदानात नक्कीच करतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता आहे की आता नवम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, येत्या सात तारखेला सात बारा जुनं पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान खटाव येथे संपन्न होणार आहे. आणि मित्रांनो, भुरकरवाडी फाटीवरती मित्रांनो मैदान होणार आहे. या मैदानात नवम हिंदकेसरी बकासुर आपलं शंभर टक्के पळताना दिसेल. आणि मित्रांनो, मला तर वाटतं या मैदानात एक टॉपचाच पायरा असेल, कारण मित्रांनो आता अं, पुसेगाव हिंदकेसरी सतरा डिसेंबरचं वडकीचं मैदान, यात्रेचे मैदानं, पारंपरिक मैदानं, हिंदकेसरी मैदानं आपल्या भेटीस येतात, त्याच्यामुळे नक्कीच पुढच्या मैदानात बकासुर एका टॉप पायऱ्यामध्ये दिसेल. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सर यांचा सर्जा मित्रांनो, अं, कालच्या मौजे माहिती मौजे मायणी मैदानात सर्जा आणि बाब्याने फायनलचा गुलाल घेतला मित्रांनो. अं, तर मित्रांनो, पंचम hindkesri sarja नक्की कोणत्या मैदानात पळणार हे सुद्धा मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्जासुद्धा याच खटावच्या मैदानात आपल्याला येणाऱ्या सात तारखेला दिसेल. मित्रांनो, जुनं आणि पारंपरिक मैदान आहे महाराष्ट्र केसरी खटावचं मैदान, भुरकरवाडी फाटी येथे मैदान संपन्न होणार आहे. आणि मित्रांनो, सर्जासुद्धा आपल्या टॉप पायऱ्यामध्ये दिसेल. सर्जा आणि बकासूरच्या पायऱ्याबद्दल काय अपडेट आली तर व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्की सांगेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि येणारे पुसेगाव हिंदकेसरी मैदान तसेच वडकीचं मैदान या मैदानाबाबत सर्व अपडेट मी व्हिडिओमार्फत तुम्हाला देणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.